सकाळी सकाळी पाण्यामध्ये लिंबू टाकून पिणं म्हणजे एकदम चुकीचं वाटतंय मला, कारण एकतर थंडीचे दिवस आहेत आणि जरी गरम पाणी असलं त्यात लिंबू टाकून पिलं तरी एवढं ते घसा पकडतंय ना, कारण मी कालच पिले होते आणि माझा घसा दुखायला लागला अक्षरशः. त्याच्यामुळं मी डबल काही पिणार नाही आहे सकाळी लिंबू टाकून पाणी. तर मी ब्लॅक गरम कॉफी आणि त्याच्यामध्ये ब्लॅक कॉफी खूपच जास्त कडू लागते म्हणून त्यात थोडी सोफ टाकत असते, बडीशोप. तर ते दोन्ही मिळून आता मला सवय लागली आणि खूप म्हणजे एक दोन दिवस नाही छान लागत, पण त्याच्यानंतर आणि प्री वर्कआउटच्या वर्कआउटच्या अगोदर पण ते पिलेलं चांगलं असतं. आणि सकाळी नॉर्मल गरम पाणी पिलेलं पण बेटर आहे, पण तरीही ब्लॅक कॉफी आणि त्यात सोफ टाकून मी एक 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 दीड छोटा कप पिते. तर म्हणजे माझा जो मोठा येलोवाला कप आहे तो अर्धा, आणि त्याच्यानंतर माझ्या वर्कआउटला सुरू करते. आणि मी व्हिडिओ हा एक कोणी बघू, काही कमेंट करू, काही करू, म्हणजे तुम्ही म्हणताल रोज हा एक व्हिडिओ टाकतेच म्हणून, तर मी हा रेग्युलर एक व्हिडिओ टाकणारच आहे. कारण मला जर सकाळी उठायला उशीर झाला किंवा मला उठू नाही वाटलं झोपेतून तर मला काय आठवेल की मला व्हिडिओ टाकायचा आहे, मला एक्झरसाईज करायला लागेल. कारण बऱ्याच कमेंट पॉझिटिव्ह आल्यात आहे त्याला की म्हणजे आम्ही पण असंच तुझ्यासारखं धरतो आणि एक्झरसाईज करायची सोडून देतो. सेम मलाही तसंच होतं, दोन चार दिवस करते सोडून देते. म्हणूनच मी तुम्हाला सांगितलं नव्हतं चार पाच दिवस जोपर्यंत मी कंटिन्यू करत नाही तोपर्यंत. आणि मग मी मी जर व्हिडिओ नाही टाकले तर मग मी आणखी म्हणजे नाही का वाटेल हां ठीक आहे नको आज कंटाळा आला आज आराम करूया, म्हणून मी कंटिन्यू रोज व्हिडिओ टाकणार आहे. त्याच्यामुळं कसं माझी पण एक्झरसाईज होईल आणि जे मोटिवेट होत आहेत की बाबा हा चला आपण पण करू, आता काहीतरी एखादी गोष्ट कोणतरी करतंय म्हटल्यानंतर मला तर होतं बघा फील तसं नाही का, कोणाचा काय असा व्हिडिओ बघितला ना हा वाटतं त्याला मी पण करायला पाहिजे. तर मग एक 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 जण जरी करायला लागलं ना तरी खूप छान आहे. आणि मेन म्हणजे मला माझा वेट लॉस करण्यामध्ये मदत होईल की बाबा रोज आपल्याला व्हिडिओ टाकायचा आहे, आपल्याला म्हणजे लोक म्हणतील की आज का नाही काढला, म्हणून मी या धाकेने तरी उठेल, म्हणून मी हा रोज एक व्हिडिओ टाकणारच आहे कंपल्सरी. तर माझ्या इकडं सगळ्या एक्झरसाईज झाल्यात. ॲक्च्युली मी ह्या एक्झरसाईज डायरेक्ट नाही करत आहे, मी बऱ्याच रील्स बघून नाही का, आता मला सगळ्या इंस्टाग्रामला तशाच रील्स येत आहेत एक्झरसाईजच्या वेट लॉस बिफोर आफ्टरवाल्या. तर मी बरेच अशा नाही का दहा पंधरा वीस पंचवीस रीलमधून मधून एक एक असं एक्झरसाईज घेतली की याने हा हे कमी होतं ते. जास्त मी माझ्या पोटावरतीच फोकस केलेलं आहे, पण ऑल ओव्हर बॉडी बॉडीच कमी होते, फक्त पोटच नाही कमी होणार आहे. तर मी नाही का अशा प्रकारे मी दोनच्या सात आठ एक्झरसाईज शोधून काढल्यात आहेत, त्याच एक्झरसाईज मी करते. गाणे वगैरे लावते मस्त आणि माझे एक्झरसाईज सुरू असतात. तीस मिनटामध्येच घाम येतो. आज मी वीसच मिनिट एक्झरसाईज केली होती, तेवढ्यातच मला तेवढा घाम आला होता, कारण आमच्या बोरच्या गाड्या येऊन थांबल्या होत्या आणि मला तिकडं जायचं होतं. तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये बघितलंच असेल आमच्या बोरला पाणी लागलं आहे का नाही. ज्यांनी नाही बघितले ते माझे लास्टचा व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्कीच समजेल. आणि आजपासून तुम्ही पण नवलग नक्की एक्झरसाईज करायला सुरू करा. दोन चार दिवसातच खूप फरक वाटतोय माहिती आहे का, मी तुम्हाला सांगते म्हणून करा.